होलीपाडा जवळील छोट्या पुलाचे अर्धवट काम, पर्याय रस्ता पाण्याखाली, नागरिक हैराण. ठेकेदाराची मस्ती, अधिकाऱ्यांची सुस्ती. Navapur तालुक्यातील Navapur नवागाव रस्त्यावरील होलीपाडा नजीक छोट्या पुलाचे बांधकाम करण्यात येत आहे. हे बांधकाम गेल्या अनेक दिवसापासून संथ गतीने सुरू आहे. पावसाळ्यापूर्वीच या पुलाचे काम पूर्ण करणे अपेक्षित होते, परंतु पावसाळा सुरू होऊन देखील पुलाचा भराव व्यवस्थित न केल्याने पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. गुडघ्या एवढ्या पाण्यातून दुचाकी, चारचाकी वाहनांना मार्गस्थ व्हावं लागत आहे. Navapur तालुक्यातील ठेकेदार मनमानी पद्धतीने काम करीत असून त्यावर संबंधित अधिकाऱ्यांचे वचक न राहिल्याने बांधकाम विभागाचा गलथान कारभार समोर आलाय. आज दिवसभर पडलेल्या पावसाने पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण भागातील नागरिकांना येण्यासाठी मोठी दमछाक करावी लागली. पाऊस सारखा सुरू राहिला तर या ग्रामीण भागाचा संपर्क देखील तुटू शकतो. त्यामुळे त्यापूर्वी अर्धवट असलेल्या पुलाचे काम लवकर पूर्ण करून भराव व्यवस्थित करून वाहन मार्गस्थ करण्याची व्यवस्था संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराकडून करून घ्यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. परंतु Navapur तालुक्यातील ठेकेदार मनमानी पद्धतीने काम करीत असून ठेकेदारावर संबंधित अधिकाऱ्यांचा अंकुश नसल्याने अशी परिस्थिती निर्माण होत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.